पाटण तालुक्यातील ढेबेवाडी विभागातील भोसगाव या गावातील हिंदू नाभिक समाजाच्या अल्पवयीन भगिनीवर शरियावादी नराधमाने शारीरिक छळ करत तिचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी व तिच्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी या घटनेच्या निषेधात ढेबेवाडी येथे स्वाभिमानी नाभिक संघटना व सकल हिंदू समाज यांच्या वतीने हिंदू जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात यशोदा मार्केट येथून झेंडा चौक, मेन बाजारपेठ, श्रीराम चौक, झेंडा चौक या ठिकाणाहून करण्यात आली. या मोर्चाला हजारो नागरिक सहभागी झाल्याचे चित्र बघायला मिळत होते. सर्वांनी भगव्या टोप्या परिधान केल्या होत्या. या जनआक्रोश मोर्चामध्ये युवती, महिला, युवक, ज्येष्ठ, त्याचबरोबर हिंदू पंथातील हिंदू संघटनेचे प्रतिनिधी व स्वाभिमानी नाभिक संघटनेचे पदाधिकारी, प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लव जिहाद आणि धर्मांतर बंदी कायदा व्हावा व आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जोर धरत होती. त्याचबरोबर जिल्हा पोलीस प्रमुख यांना ही निवेदन देण्यात आले. या निवेदनात नाभिक समाजातल्या युवतीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे, पीडित मुलीला व त्यांच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत मिळावी, आरोपीच्या कुटुंबियाने वारंवार धमकावल्याने त्यांनाही अटक झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर जिवाजी, वीर शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा ही या मोर्चामध्ये देण्यात आल्या. या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
संघटना महाराष्ट्र राज्य व सकल हिंदू समाजाच्या वतीने सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका ढेबेवाडी विभागातील भोसगाव या ठिकाणातील हिंदू नाभिक कुटुंबातील एका विवाहित मुलीवर एका त्याच गावातील मुस्लिम कुटुंबातील एका मुलाने तिच्यावर अत्याचार केला आणि अत्याचार केल्यानंतर त्या कुटुंबाला जीव मारण्याची धमकी दिली. त्यामुळं सकल हिंदू समाजानं आज ढेबेवाडी या ठिकाणी एक भव्य मोर्चा काढून शासनाला आम्ही एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये त्या कुटुंबाला सुद्धा अटक झाली पाहिजे. ज्या मुलानं अत्याचार केलाय, मुस्लिम समाजातील मुलानं ज्या मुलीवर अत्याचार केलाय त्याला जन्मठेप झाली पाहिजे. त्या मुलीचं भवितव्य उद्ध्वस्त केलंय, तिला शासनानं ठोस मदत केली पाहिजे आणि त्या प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं मुलीच्या कुटुंबाला पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, इथून पुढच्या काळात हिंदू समाजाच्या मुलीकडं जरी डोळं उठून जरी मुस्लिम समाजाच्या मुलग्यानं जर पाहिलं तरी त्याचं डोळं काढलं जातील, हा आमचा इशारा आहे. इथून पुढच्या काळात शासनानं जागं व्हावं, सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी जागं व्हावं, मुख्यमंत्र्यांनी जागं व्हावं आणि प्रशासनाला आदेश द्यावा, येणाऱ्या आताच्या विधानसभेच्या आत एक तातडीनं अधिवेशन बोलवावं. त्या अधिवेशनात जे कायदे आहेत, जे फाशीची शिक्षा किंवा जा हे ज्या नाही नाही फाशीची शिक्षा, परत धर्म धर्मबंदी, धर्मांतरबंदी आणि मुस्लिम समाजाला या सर्व बाबी ज्या आता ज्या अन्याय अत्याचार करतात त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्याबद्दल कडक नियम आले पाहिजे. अशा पद्धतीचं आज आम्ही या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसाच्या आत जर आम्ही दिलेल्या निवेदनाची पूर्तता केली नाही तर सातारा जिल्ह्यासह महाराष्ट्र पेटून उठेल आणि उद्या शासनाला या ह्याचा जाब द्यावा लागेल. सुव्यवस्थेची जर वेळ आलीच तर उद्याच्याला शासन जबाबदार राहील, असे आम्ही शासनाला आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांना आम्ही सूचना नव्हे तर आव्हान करतोय, आपण अंत हिंदू समाजाचा अंत बघू नाही. इथून पुढच्या काळात हिंदू समाजाच्या मुलीला केसाला देखील जर धक्का लागला तर जशाच तसं उत्तर देऊ, आम्हाला कायदा हातात घ्यायला देऊ नये. उद्या आम्ही कायदा हातात घेतला तर याला जबाबदार शासन राहील, असा शासनाला मग ठोस इशारा आहे.
या जनआक्रोश मोर्चामध्ये हबप अनिल देवळेकर महाराज व मान्य श्री शंकरराव गायकवाड, कट्टर हिंदुत्ववादी शीख शंभू चरित्रकार, अध्यक्ष स्वाभिमानी नाभिक संघटना महाराष्ट्र राज्य तसेच स्वाभिमानी नाभिक संघटना सातारा जिल्हाध्यक्ष माननीय अधिकराव चव्हाण व सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. पंचनामा न्यूजसाठी ढेबेवाडी प्रतिनिधी गोरख मोहितेसह उपसंपादक नितीन खरात. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.